ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. ना तरी नगरांतरी वसिजे तरी नगराची होईजे तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. अथवा शहरात राहिल्याने मनुष्य जसा चाणाक्ष होतो त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीतील तेजाने सर्व गोष्टी उज्ज्वल व स्पष्ट झाल्या आहेत. की प्रथम वय सकाळी लावण्याची न्याहाळी प्रगटे जैसी आगळी अंगणा अंगणी. किंवा तारुण्य अवस्थेत स्त्रियांच्या ठिकाणी ज्याप्रमाणे सौंदर्याचा बहर अधिक उठवदार दिसतो. ना तरी उद्यानी माधवी घडे तेथ वश शोभेची खाणी उघडे आदिलापासून अपाडे जियापरी. किंवा बगीचात वसंत ऋतूने प्रवेश केला असता तेथील सर्व झाडांच्या सौंदर्याची पूर्वीपेक्षा ज्याप्रमाणे असाधारण अशी खाण उघडते. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळीत साधारण मंग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. अथवा सोन्याची लगड पाहिली असता ते सोने साधारण दिसते किंवा डोळ्यात भरत नाही, पण त्याच लगडीचे दागिने बनवल्यावर तेच सोने आपले निराळे सौंदर्य दाखवते. तैसे व्यासोक्ती अलंकारिले अवडे ते बरवेपण पातले ते जाणोनी काय आश्रयिले इतिहासी. त्याप्रमाणे व्यासांच्या बोलण्याने अलंकृत झाले असता हवा तसा चांगलेपणा येतो. हे समजूनच की काय पूर्वीच्या कथानकांनी भारताचा आश्रय घेतला. नाना पुरीतिये प्रसिद्धलागी सानिव धरुणी अंगी पुराणे आख्यानरूप जगी भारता आली. अथवा जगामध्ये पूर्ण मोठेपणा प्राप्त व्हावा म्हणून स्वतःच्या ठिकाणी लहानपण घेऊन पुराणांनी आख्यान रूपाने भारतात प्रवेश केला. म्हणून महाभारती नाही ते नोहीचे लोकी तिन्ही येणे करणे म्हणीपे पाही व्यासचतिष्ठे जगत्रय. एवढ्याकरता महाभारतामध्ये जे काही त्रैलोक्यातही नाही या कारणामुळे संपूर्ण त्रैलोक्य व्यासाचे उष्टे आहेत असे म्हटले जाते. म्हणजेच व्यासांच्या नंतर झालेल्या कवींनी आपल्या सर्व कल्पना व्यासांपासूनच उसण्या घेतलेल्या आहेत. ऐसी जगी सुरस कथा ते जन्मभूमी परमात्मा मुनी सांगे नृपमाता जनमयजा. अशी जगात सुरस म्हणून प्रसिद्ध असलेली व ब्रह्मज्ञानाला जन्म देणारी ही भारतीय कथा राजश्रेष्ठ जन्मय राजाला वैशंपायन ऋषींनी सांगितली, जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरूपम परममंगलधाम अवधारिजो. ऐका, हे महाभारत अद्वितीय, उत्तम, अतिपवित्र, निरुपम आणि श्रेष्ठ असे कल्याणाचे ठिकाण आहेत.
आता भारत कमळ परागू गीताख्यू प्रसंगू जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. जो श्रीकृष्णाने अर्जुनाला संवाद रूपाने उपदेशिला तो गीता नावाचा प्रसंग भारतामध्ये कलमातील परागाप्रमाणे आहे. ना तरी शतब्रह्मादी मथियेला व्यासबुद्धी निवडली निरवधी नवनीत हे. अथवा व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून ते भारतरूपी अमर्याद लोणी काढले. मग ज्ञानासंगी संपर्के कडिले सनी विवेकी पद आले परिपाके आमोदासी. मग ते लोणी ज्ञानरूपी अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कडवले, त्यामुळे त्याचा परिपाक होऊन त्याला साजूकपणा आला. त्याचे गीतारूपी साजूक तूप बनले. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहभावे परांगती रमिजे जेथ. वैराग्यशील लोक ज्या गीतारूपी तुपाची इच्छा करतात, संत ते नेहमी अनुभवतात व पार पावलेले ज्ञानी तेच मी आहे. म्हणजे जेथे रममाण होतात. ते आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्मपर्वी संगती म्हणतील कथा. भक्तांनी जिचे श्रवण करावे, तिन्ही लोकात प्रथम नमस्कार करण्यास योग्य आहे ती गीता भीष्मपर्वात प्रसंग अनुरोधाने सांगितली आहे. जे भगवद्गीता म्हणिजे, जे ब्रह्मर्षांनी प्रशंसिजे, जे सनकादिकांनी सेविजे आदरेसी, जिला भगवद्गीता असे म्हणतात. ब्रह्मदेव व शंकर जिची प्रशंसा करतात व जिचे सनकादिक आदराने सेवन करतात. जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेचिते मन मवाळे चकोरत लगे. ज्याप्रमाणे शरद ऋतूच्या चंद्रकिरणातील अमृताचे कोमल कण चकोराची पिल्ले मृदू मनाने वेचतात, तियापरी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपणा चित्ता आणूनिया. ज्याप्रमाणे चित्त अगदी हलके करून वासनांचा जडपणा टाकून मग श्रोत्यांनी ही कथा अनुभवावी. हे शब्दविन संवादिजे इंद्रिया नेनता भोगिजे बोला आदी बोंबिजे प्रेमयासी. हिची चर्चा शब्दावाचून करावी, मनातल्या मनात हिचा विचार करावा, इंद्रियांना पत्ता लागू न देता हिचा उपभोग घ्यावा व हिच्यात प्रतिपादक शब्दांच्या अगोदर त्यात सांगितलेल्या सिद्धांचे आकलन करावे. जैसे भ्रमर परागू नेती परी कमळदळे नेनती तैसी परी आहे सेवती ग्रंथी येई.
कमलातील पराग भुंगे घेऊन जातात, परंतु कमळाच्या पाकळ्यांना त्याची खबरही नसते. त्याप्रमाणे या ग्रंथातील तत्वांचे सेवन करावे. का आपुला ठाव न सांडिता आलिंगिजे चंद्रू प्रकटता हा अनुरागु भोगीत कमुदिनी जाणे. किंवा चंद्र दिसू लागताच चंद्रविकासी कमलिनी प्रफुल्लित होऊन आपली जागा न सोडता त्याला आलिंगन देते. हे प्रेमसौख्य कसे भोगावे ते एक तिलाच ठाऊक असते. मित्रांनो, यापुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.